वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
बागलाण तालुक्यातील जनता विद्यालय टेंभे येथे ईव्हीएमद्वारे मतदान घेऊन शालेय मंत्रिमंडळाची स्थापना. जनता विद्यालय टेंभे येथे शालेय मंत्रिमंडळाची निवडणूक शाळेचे मुख्याध्यापक आर व्ही मोकळे यांच्या मार्गदर्शनाखाली मोबाईलवर ईव्हीएम सॉफ्टवेअरद्वारे घेण्यात आली. विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष मतदान प्रक्रिया समजून घेऊन मतदान केले व निवडणूक प्रक्रिया समजून घेतली. विद्यालयात पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी दोन पॅनल तयार करून पंतप्रधान, उपपंतप्रधान, शिक्षण, आरोग्य इत्यादीसह आठ मंत्रिपदाची निवडणूक घेण्यात आली. यात उमेदवारांचे उमेदवारी अर्ज भरणे, त्यांची छाननी करणे, प्रचार करणे, आदर्श आचारसंहिता पाळणे व शाळेसाठी जाहीरनामा तयार करणे इथपासून ते प्रत्यक्ष ईव्हीएमद्वारे मतदान करेपर्यंत प्रक्रिया समजून घेतली. यानंतर लगेचच मतमोजणी करण्यात आली. यात पंतप्रधानपदी इयत्ता दहावीचा विद्यार्थी वैभव शिंदे तर उपपंतप्रधानपदी कुमारी भावना पवार हे अटीतटीच्या लढतीत बहुमताने विजयी झालेत. या निवडणुकीच्या वेळी शाळेतील सर्व शिक्षकवृंद उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र TV news, Vaman Shinde प्रतिनिधी, नामपूर सटाणा.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.